हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आता 12 वाजून गेलेले आहेत. तर काय झालं माहिती का, म्हणजे एक बाई, म्हणजे खरं झालेलं आहे, खोटं नाही सांगत आहे मी, खरं झालेलं. ती म्हणजे एक बाई होती, ती काय एका मुलग्याला काय म्हणली, आता मी त्यांचं नाव नाही सांगणार बरं का, कारण ओळखीचे आहेत, जवळचे आहेत, त्यामुळं मी नाव नाही सांगणार कुणाचं. कसं असं ती बाई म्हणणार मी एवढी शिकलेली आहे आणि माझं नाव सांगितलं, परत ज्यांनी पकडून दिलं ते पण म्हणणार काय गरज होती माझं नाव घ्यायचं, त्यामुळं मी काय कुणाचं नाव नाही सांगणार बरं का. तर काय विषय झाला होता, आता आता कसं झालेलं आहे, गॅस सिलेंडर आहे ना, तर मोबाईलवरनं बुक केलं की मोबाईलवरनं नंबर लावायचा, म्हणजे सिलेंडर मिळतं. आता अशी पद्धत आहे. पहिले तशी काही पद्धत नव्हती. पहिले कसं होतं, ऑफिसला जायचं आणि त्या म्हणजे जिथं आपण <clears throat> card घेतलेलं असतं तिथं जायचं आणि तिथं नोंदवायचं, पहिलं असं होतं. आणि आता काय झालं, या मोबाईलमुळं काय काय काही काही चांगल्या गोष्टी व्हायला लागल्या, काही काही वाईट गोष्टी व्हायला लागल्यात, हे तुम्ही पहिले लक्षात घ्या बरं का. <clears throat> मग ती बाई काय म्हणली, मग तिच्या ओळखीचं कोणतरी पोरगं असेल का काय होतं ते काय एवढं मला नाही माहिती, पण त्या एका मुलग्याला काय म्हणली, बाळा माझं का नाही एवढं तिला कामच असणार म्हणून ती म्हणली वाटतं की माझं एवढं मोबाईलवरनं गॅस सिलेंडर नोंद कर, मला सिलेंडर आणायचं आहे, तो नोंद कर म्हणले. तर माणसाने एक आपला माणसा विश्वास असतो म्हणून माणूस म्हणतं नाही का, तसंच तिचं झालं. तिने ते विश्वास ठेवला. तर विश्वास कुणावर ठेवायचा आणि कितपत विश्वास ठेवायचा हे लक्षात ठेवा. कुणावरच विश्वास ठेवायचा नाही, किती पण जवळचा असू दे, काही घेणं देणं नाही बघा. स्वतःचं काम स्वतः करायचं, नसलं झालं तर व्यवस्थित काळजीपूर्वक कामं करून घ्यायची. कुणाकडून जर करायचं झालं ना, ती पण काळजीपूर्वक कामं करून घ्यायची. मग त्या बाईने काय केलं, त्या पोरग्याकडे मोबाईल दिला आणि ती कामाला काहीतरी काम करायला लागली. आणि तोपर्यंत त्या पोरग्याने काय केलं, गॅस सिलेंडर नोंदवलं आणि तिच्याकडं गुगल पे का फोनपे होतं का नाही, ते का स्क्रीनवरती काय होत असतं नाही का, आता मला एवढं काय माहीत नाही बरं का. आणि त्या मुलाने काय केलं, त्या गुगल पेवरचं का फोनपेवरचं 4 का 5 हजार रुपये काढून घेतले. आणि काढून घेतल्यावर त्या बाईला मेसेज आला का काहीतरी आलं असणार. आता हे बघा, एवढं मला जास्त काय माहीत नाही, फक्त झालेली घटना तेवढी लक्षात ठेवा. जी घटना झाली ती लक्षात घ्या. तुम्ही किती कोणावर विश्वास ठेवायचा, आपला गुगल पे नंबर, फोनपे नंबर किती कुणाला द्यायचा का तो द्यायचा नाही, कुणाला सांगायचं नाही, हे फक्त लक्षात ठेवा. हां, आणि मग तिने त्या मुलाने काय केलं, त्या खात्यावरचं 4 का 5, 4-5 हजार रुपये काढून घेतले. काय व्हायला लागलं आहे, माझा मोबाईल भरायला लागला, मी घेणार आहे नवीन मोबाईल, पण तोपर्यंत समजून घ्या मला.
4-5 हजार रुपये काढून घेतले. मग त्या बाईला नंतर समजलं. मग तिची एक जोडीदारीण होती, ती डिटेक्टिव्ह होती, ती हुशार होती तिची जोडीदारीण. मग त्या जोडीदारणीने काय केलं, तो मोबाईल घेतला आणि तिला समजलं ते सगळं त्यातलं. कुणी त्या त्या पहिली बाई होती, तिने सांगितलं जोडीदारणीला, तिची मैत्रीण होती तिला, का माझं असं असं पैसे गेलेले आहेत, मग ते कुठे गेलेत, काय झाले तेवढं मला सांगा. म्हणजे सांगा नाही, म्हणजे काय झालं आहे कुणास ठाऊक, असं असं माझं पैसे गेलेत म्हणले. मग ती डिटेक्टिव्ह बाई होती, डिटेक्टिव्ह नव्हती पण तिला माहीत हो, म्हणजे असं काहीतरी मोबाईलमधलं थोडंफार तिला माहीत असणार. तिने काय केलं, त्या मोबाईलमध्ये गेली, त्या सगळे मॅसेज काय काय असतं ते सगळं चेक केलं आणि मग त्याच्यात समजलं कुणी पैसे घेतलं, कुठल्या खात्यावर गेलं, त्या खात्याचा नंबर सापडला. मग त्या डिटेक्टिव्ह मॅडमनी काय केलं, त्या पहिल्या मॅडमचे सगळे पैसे मिळवून दिले. त्या डिटेक्टिव्ह मॅडमचे अभिनंदन पहिल्यांदा केलं पाहिजे. तर असं आहे ते. तर आपण आपला Google Pay number, PhonePe number कुणाला देऊ नका, कुणावर अतिविश्वास टाकू नका. कुणी जर पैसे मागितले तर ती लोकं काय आपलं पैसे परत देत नाहीत लवकर. हां, तर किती कुणावर विश्वास ठेवायचा आणि कितपत आपण आपलं अकाउंट नंबर, PhonePe account number काय ते बँकेत गेल्याशिवाय आपल्याला ते काय पैसे काढता येत नाहीत, ते राहिलं. पण PhonePe number, Google Pay number कुठलं कुठलं आहेत ना, हे कधीच कुणाला देऊ नका. हां, कितीही विश्वासातला माणूस असला ना तरी कुणाला देऊ नका. एकदा फसलं की फसलंच माणूस. तर असं आहे. तुम्हाला ही मजेशीर गोष्ट वाटत असणार, पण 4-5 हजार रुपये म्हणजे सोपी गोष्ट नाही ना. 4-5 हजार रुपये कमवायला माणसाला किती घाम गाळावा लागतो हे ज्याचं त्याला माहिती आहे. जे माणूस काम करतं ना त्याला माहीत आहे. आता मी फापड पसारा लावत नाही, जास्त नाही बडबडत बसत, पण आपला शॉर्ट फॉर्ममध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे, पण खरं आहे. आणि ते डिटेक्टिव्ह कोण आहे ना, तर मी कधीतरी तुम्हाला सांगेल, नाहीतर मग माझ्या लाईव्हला सांगेल मी तुम्हाला डिटेक्टिव्ह कोण होतं ते. माझी जवळचीच व्यक्ती होती डिटेक्टिव्ह, आणि ते ज्यांचं झालं ना ते पण त्या त्या डिटेक्टिव्ह मॅडमच्याच ओळखीची होती ती. त्यामुळं ते सगळं मिळालं पैसे आणि सगळ्या त्यांचं चांगलं झालं. त्या डिटेक्टिव्ह मॅडमने ते पैसे मिळवून दिले, खरं म्हणजे त्यांचे अभिनंदन. तर चला, बाय बाय.